नंतर बंका ती बाजूने गेली, पण पुन्हा माघारी आली. का आपल्याला कळतं मुलगी आहे माग, तिनं जर सोनं उचललं तर वैराग्याला कलंक लागेल, म्हणून आली आणि दोन चार वंजळा माती कड्यावर टाकली, कडं झाकून दिलं. तिथं जेव्हा मुलगी वंका तू चावल्यावर वेदना झाल्यानंतर जसे रडणं सुरू होत तसं वंकाचं रडणं सुरू झालं. का रडतेस बेटा? पश्चाताप झाला बाबा. कशाचा? तुमच्या पोटी जन्म घेतल्याचा. म्हणजे म्हणजे या मातीवर पुन्हा माती टाकायची तुम्हाला गरज काय होती? बरं का ताई, मायबाप जवळ आले न मुलीला पोटशी धरलं, बेटा तू आमच्या पुढे गेली, आम्ही सोन्यातनं मातीत फरक समजत आलो, पण तू त्या माती समजली. देखील या धन मृत्यू
धन मृत्यू के समान,
देख लिया धन मृत के समान, या धन मृत के समान, या धन मृत के समान,
देख लिया धन मृत्यू के समान, नवविध रत्न जैसे धोंडे,
नवविध रत्न जैसे धोंडे.
रत्न जैसे धोंडे, नवविध रत्न जैसे धोंडे.
ओ देखिलिया धन मृत्यू के समान, नवविध रत्न धोंड जैसे, नवविध रत्न
जैसे धोंडे, मृत्यू के समान, नवविध रत्न जैसे धोंडे,
नवविध रत्न
जैसे धोंडे.
वा वा, मजा आहे बिभीषणजी. देखलिया धन मृती के समान. पुढे नवविध रत्न जैसे धोंडे. नवविध रत्न जैसे धोंडे म्हणजे ते तुम्हाला सगळ्यांना बक्षीस समारंभ होता, सर्वांना बक्षीस दिली. ए जगदाय बाबा, सर्वांना बक्षीस दिली, पण मारोतरावला काहीच दिलं नाही. सीतामाई म्हणल्या तुम्हाला काही कळत नाही काय? ज्यांचं काहीच नाही कॅमेऱ्याच्या वेळेला तोंड घेऊ घेऊ पुढं त्यांना बक्षीस, आणि ज्या ज्याचे खरे उपकार ऐसा मारुती उपकारी, ज्यानं सीता शोध केली आणि त्याला काही दिलं नाही. तुला वाटलं का सीते, अरे उपकाराच्या यादीत मारोतरावचं पहिलं नाव आहे, मग त्याला काहीच का दिलं नाही? काय देऊ, पाच प्राण दिले तरी माझ्या मारुतीचे पाचच उपकार फिटतात, पुन्हा जन्मभर मला कर्ज बाजारी राहावं लागेल. नका देऊ, नका देऊ तुम्ही, मी देते. माझ्या बापानं दिला नवरत्नाचा हार. तेव्हापासूनची पद्धत आहे बिभीषणजी, सासऱ्याचं दहा तोळाचं असू द्या तरी लपवणार, पप्पाचं दहा ग्रामचं साडीच्या पदरावर, त्यात दिवाळी असेल तर मग पाहूच नका, गावात फिरती. ते कोणाला वेळ आहे दगदगीच्या काळात. पण एखाद्यानं विचारलं, नवीन दिसतं, थांबलीच, तेवढ्यासाठी चालली होती. हा नवीनच आहे. कुठं सासऱ्याने घेतलं का? नाही, माहेरी गेलती मी काल पप्पानं. सासऱ्याचं दहा तोळ्याचं लपून ठेवलं, दहा ग्रॅमचं, अख्ख्या महासांगवीत. आपलं एक अजून थांबायचं रे भाऊ पंधरा मिनिट. माझ्या पप्पानं, माझ्या पप्पानं, माझ्या पप्पानं. महासांगवीच्या लोकांना काय माहिती आहे, परवा इथूनच नेलं होतं. आणि माझ्या पप्पा, माझ्या पप्पा, मी देते माझ्या बापान दिलेला जनकानं नवरत्नाचा हार दिला मारुती रायाला. मारुतीराय बाजूला गेले, एक एक रत्न दाढखाली थुंकून टाकायचे, त्याच्यात नाही काही, फेकून द्यायचे. सीतामाईला कोण, आई साहेब तो बघा काय करतो, माकडाच्या गळ्या मोलाची या मणी आणि टाकला थुंकुणी. त्याप्रमाणे त्याला काय माहिती. इकडे काय, अरे हे एक रत्न पृथ्वीचं मोल आहे. रत्न आहे काय? तुला रत्न नाही कळत का? कळतं ना. काय? राम रत्न महम जाणे न जाणे रत्न अन्यथा. हनुमान, फक्त मी रामाला रत्न समजतो आई साहेब, आणि ज्या रत्नात राम नाही ना त्याला दगड समजतो. नवविध रत्न जैसे
जैसे धोंडे,
नवविध रत्न जैसे धोंडे, नवविध रत्न जैसे धोंडे.
नवविध रत्न जैसे धोंडे, नवविध रत्न जैसे धोंडे.
बस बस, आता मला पाहू द्या. हा जमतंय आता, जमतंय. देखील या धन मृतिके समान नवविध रत्न जैसे धोंडे, तोची संत साधू वळे खावा निका येरते आई का मायाबद्ध. एवढंच नाही, हे आमचं उलट आहे ताई. मांजरासारखं लबाड नाही, कुत्र्यासारखं इमानदार नाही हो विभीषण बाबा. पण लबाड मांजराला ताटाजवळ, इमानदार कुत्र्याला गेट जवळ. अरे मांजर लबाड आहे. एकानं बोक्या पाहायला, त्याचंही लग्न नव्हतं झालं, तोही एकटाच बोक्या होता. त्यानं तिकडची गोष्ट आहे, ज्या भागाला नाव नाही तिकडची. आणि दोन्ही बोके जेवायचे डायनिंग टेबलवर. एक दिवस त्यानं ते काळ्या पिशवीत आणलं प्लास्टिकच्या, ठेवलं टेबलवर. बाथरूममध्ये फ्रेश व्हायला गेला, तोपर्यंत बोक्यानं पिशवीच ठेवली, बाकी संपवलं. याचा मूड गेला. म्हणलं खिडक्यान दारं लावली, काठी घेतली, इकडून मारली काठी बोक्या त्या खिडकीवर मारली की या खिडकीवर बोक्या. बोक्याच्या लक्षात आलं, दहा बारा काठ्या चुकल्या, मालक मारतो, जो डब्बा धरला मारली उडी, नरड फोडून मारला मालक. ज्यानं पाच वर्षे लेकरासारखा सांभाळला होता तो मालक मारला बोक्यानं. एवढा बोक्या लबाड, त्याला आम्ही ताटाजवळ ठेवतो.
आणि कुत्र मालकासोबत गेलं. ऊसाची पाहणी करायला सायंकाळची वेळ, सापावर पाय पडला मालकाचा, चौथायला साप दंशे झाला, मालक मेला. रात्रीचे दहा वाजले, मालक कसा आला नाही म्हणून लोक गेली पाहायला. तसं डेड बॉडी, हिरवे डोळे, कुत्र मालकाच्या प्रेत या मागे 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 आलं. भाकरी टाकली ताई, कुत्र्यानं भाकरी खाल्ली नाही, विव्हळत होतं रात्रभर. प्रेत यात्रा निघाली, कुत्र सगळ्या लोकांच्या मागे होतं. चिता पेटली, समाज उठला, लांब होतं कुत्र, जसा समाज उठला पळत आलं, उडी टाकली चितेत, मालकासोबत जळलं. एवढं इमानदार कुत्रा आहे, आम्ही त्याला गेट जवळ ठेवतो, आणि लबाड मांजर आहे त्याला ताटाजवळ. संतांचं उलट आहे. हम्म? ज्याची परमार्थात गरज आहे ते घरात, विरोधक आहे ते बाहेर.
काम क्रोध दोघे घातले बाहेरी, काम क्रोध दोघे घातले बाहेरी.
काम क्रोध दोघे घातले
क्रोध घातले बाहेरी, काम क्रोध घातले बाहेरी.
काम क्रोध दोघे घातले
शांती क्षमा गै पुरवे, शांती क्षमा घरी राबवीत, तोची संत साधू ओळखावा निका, तोची संत साधू ओळखावा निगा.
राबवित.
शांती
घरी राबवीत
शांती क्षमा घरी
राबवित
तोची संत साधू ओळखावा निका, साधू ओळखावा निका.
जे विरोधक आहे, कामयेश क्रोधयेश रजगुण समुद्भवा महाशनो महापापमा विद्यनम ये वैनम. परमार्थाचे विरोधक, मोठ्या मोठ्याच्या परमार्थाचं वाटोळ करणारे कामाजी कोतवाल वगैरे वगैरे, म्हणून त्यांना बाहेर काढले. काम क्रोध दोघे घातले बाहेरी, आणि परमार्थात ज्याची गरज आहे त्या घरात ठेवल्या. शांती क्षमा घरी राबवित. या चरणात साधूची व्याख्या आहे, शेवटच्या चरणात संताची व्याख्या आहे. बस आलं आलं उरकत आलं. मी ते आधी मुद्दा निर्माण केला, साधू आणि संत. या चरणात साधू. साधू कशाला म्हणतात? साधू म्हणावे तयासी, साधू
म्हणावे आ साधू म्हणावे तयासी.
साधू म्हणावे तयासी.
दया क्षमा ज्याची दासी, दया क्षमा ज्याची दासी,
दया क्षमा ज्याचे दासी, दया क्षमा ज्याचे दया क्षमा ज्याची दासी, दया क्षमा
साधू म्हणावे तयासी, ज्याची दासी, दया क्षमा ज्याची दासी, दया क्षमा ज्याची दासी.
साधू म्हणावे तयासी, दया क्षमा ज्याची दासी.
दासी.
दया क्षमा ज्याची दासी, दया ज्याची दासी.
साधू म्हणावे तयासी, दया क्षमा ज्याची दासी. म्हणून तोची संत साधू ओळखावा आणि का कोण शांती क्षमा घरी राबवित. ही साधूची व्याख्या. आणि संत कोणाला म्हणतात? तेची संत, तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले. म्हणून शेवटचं चरण.
नामा म्हणे नाम गोविंदाचे वाचे, नामा म्हणे नाम गोविंदाचे वाचे,
हा
नामा म्हणे नाम गोविंदाचे वाचे, नामा म्हणे नाम गोविंदाचे
नाम
ए
वाचे.
नामा म्हणे नाम गोविंदाचे वाचे, नामा म्हणे नाम गोविंदाचे वाचे.
नामा म्हणे
नाम गोविंदाचे वाचे,
गोविंदा, नामा म्हणे नाम गोविंदाचे वाचे.
गोविंदाचे वाचे.
विसंबे तयाचे क्षण
विसंबना त्याचे क्षण मात्रे, विसंबना त्याचे क्षण मात्रे, तोची संत
क्षण मात्र तोची संत साधू ओळखावा का, तोची संत साधू ओळखावा का,
तोची संत साधू ओळखावानी का,
तोची संत साधू.
ओळखावानी का.
ये रते ऐका मायाबद,
शाबास.
ये रते ऐका मायाबद,
वा.
मायाबद. आ आ आ ये रते ऐका,
ये रे ऐका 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 माया बद ये रते आई गा माया माया बद ये रते आई का आई गा माया बद तोची संत साधू ओळखावानी तोची संत साधू ओळखावानी का
ओळखावानी ओळखावानी का.
का ओळखावा
वा वा, मस्त मजा आली बरं का. सगळ्या गायक मंडळीला धन्यवाद, दोन्ही मृदंगाचार्यांना धन्यवाद, आमच्या केशव गुरुजीच्या संस्थेतले सगळे विद्यार्थी त्यांनाही धन्यवाद. सुंदर साऊंड सिस्टीम दीपकराव तुम्हालाही धन्यवाद, शूटिंगवाले तुम्हालाही धन्यवाद, मन लावून ऐकल्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद, सुंदर नियोजन केलं म्हणून राधाताईलाही धन्यवाद. ज्ञानेश्वर माऊली भजन, जय विठ्ठल. आणि बरोबर दहा तीस होतील. हा, ज्ञानेश्वर माऊली
माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय
जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिलेले पुरे वेडे वाकोडे उत्तरे,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
आ नाही विचारला अधिकार मी आपुला,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
आ तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम. उठू नका कोणी.
तुकाराम तुकाराम. खाली बसा,
दोन मिनिट फक्त, दोन मिनिट.
खाली बसा, खाली बसा, टाळवा आवाज.
श्री संत भगवान बाबा, श्री संत वामन भाऊ महाराज, श्री संत भीमसिंह महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने महान साध्वी श्री संत मीराबाई आईसाहेब यांच्या सव्वीसाव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह महाराष्ट्रातील सर्व टाळकरी शांत बसा, कोणी बोलू नका मध्ये, थोडं दोन मिनिटं शांत बसा. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, आमच्या सर्व वारकरी संप्रदायाचं वैभव आणि वारकरी संप्रदायाचं नाक आदरणीय ज्यांच्या वाणीमध्ये एवढी मोठी ताकद आहे. रामायण जर महाराष्ट्राच्या मातीत ऐकायचं असेल तर आदरणीय ढोक बाबांचंच रामायण ऐकावं, असे ढोक बाबा. आज त्यांच्या मुखामधून आपण कीर्तन ऐकलं. गेल्या पंचवीस सव्वीस वर्षापासून या गादीवर बसल्यापासून ढोक बाबांचे आमचे संबंध आहेत. कितीही मोठा कार्य कार्यक्रम असेल, कुठेही आम्ही गेलो तरी बाबांनी नेहमी आम्हाला राधाताई भगिनी हे मोठे पण नेहमी देतात. आणि बाबाचं एक आहे, तसं पाहायला गेलं तर त्यांच्या मानाने आम्ही फार लहान आहोत. बाबा मोठे आहेत, बाबाचा अधिकार मोठा आहे, पण लहान माणसालाही आणि दुसऱ्याला मोठेपणा द्यायला खानदानी अंतकरण लागतं, तेव्हा माणसं मोठेपण देतात. तसं आमच्या वारकरी संप्रदायातले भीष्माचार्य आहेत ढोक बाबा. खरं बाबाकडे पाहिलं ना, बाबा आम्हाला आदरणीय गुरुवर्य भीमसिंह महाराजांची आठवण येते. बाबांचं असं साधुत्व होतं, सगळ्याला प्रेमाने घेऊन चालणं, तसं ढोक बाबांचं. दोन रामायण झालेत म्हणजे तीन तीन सहा तास बोललेत आणि आताच दोन तास कंटिन्यू आठ तास बोललेत आणि तो तेवढा प्रवास, तरी तीच वाणी, तेच सांगणं, त्या आवाजामध्ये काही बदल नाही. मला असं वाटतं हा आवाज कुणाचा, तर आवाज ढोक बाबांचा. आणि शेवटपर्यंतही बाबा आपल्या आवाजाला खरंच काही होणार नाही. आ, आम्ही मी बाबांना फोन केला, म्हणलं असं असं तारीख घ्यायची. खरं विशेष म्हणजे त्यांनी जे सांगितलं ना की कृपा असावी, तसं आपण कोणी पंगत घेतय, यजमानही होतात आणि वर्गणीही देतात. आज जन्मलेलं मूल असेल तरी वर्गणी. आणि बाबा मी स्वाभिमानाने सांगेल, सव्वीस वर्षा.